नमस्कार, मी शुभम राज. SP9 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आता पाहूयात आजच्या टॉप 9 न्यूज. 2 जानेवारी महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनानिमित्त माननीय संदीप दिवाण, समादेशक, भारत राखीव बटालियन 3 कोल्हापूर यांच्या संकल्पनेतून आणि सहाय्यक समादेशक गोविंद हिंगरुपे, सहाय्यक समादेशक सदानंद सदाशिव, पोलीस निरीक्षक अजय लिपारे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 2 जानेवारी ते 8 जानेवारीपर्यंत विविध उपक्रम राबवण्यात येत असून दिनांक 5 जानेवारी रोजी बिंदू चौक कोल्हापूर या ठिकाणी वाद्यवृंद पथक संचलन करण्यात आलं.
या कार्यक्रमास सामान्य जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तसेच या कार्यक्रमास पोलीस उपअधीक्षक जयश्री देसाई यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी पोलीस वाद्यवृंद पथकाचं भरभरून कौतुक केलं. दख्खनचा राजा श्री ज्योतिबाचं गाणं तसेच देशभक्तीपर गीतही सादरीकरण करण्यात आलं. बिंदू चौक येथील सर्व नागरिकांनी या वाद्यवृंद सादरीकरणाचा आनंद घेऊन नागरिकांनी पोलीस वर्गाचे भरभरून कौतुक केले. यावेळी पोलीस उपअधीक्षक जयश्री देसाई, पोलीस उपनिरीक्षक शरद डोंगरे, पोलीस कल्याण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार, वाद्यवृंद मेजर सपोहवा मुकुंद साठे व वाद्यवृंद पथक पोलीस अंमलदार, SP9 Marathi news चॅनेलचे मॅनेजिंग डायरेक्टर सागर पाटील, पोलीस अधिकारी व नागरिक यावेळी उपस्थित होते.
शासन आपल्या दारी, शासकीय योजना घरोघरी या कार्यक्रमांतर्गत केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून राधानगरी तालुक्यातील पात्र लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप आणि दिव्यांग लाभार्थ्यांना साहित्य वाटप कार्यक्रम नरतवडे, तालुका राधानगरी येथे संपन्न झाला.
महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी प्रशासनामार्फत होत आहे. शासनाच्या या योजना तालुक्यातील प्रत्येक घराघरात पोहोचल्या पाहिजेत. तालुक्यातील मूळ लाभार्थी कोणत्याही शासकीय योजनेपासून वंचित राहणार नाही यासाठी मी कटिबद्ध असेन. तालुक्यात नागरिकांना जास्तीत जास्त लाभ मिळण्यासाठी प्रशासनाच्या मदतीने आपले प्रयत्न असणार आहेत. त्यामुळे शासनाच्या सर्व कल्याणकारी योजना सर्वसामान्यांच्या दारी पोहोचणार आहेत. यावेळी शासनाच्या रमाई आवास, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत, अहिल्याबाई होळकर धनगर बांधकाम कामगार आवास, मोदी आवास, महिला बाल संगोपन, पशुसंवर्धन विभागामार्फत विविध अनुदान, आरोग्य विभागाचे गोल्डन कार्ड, रोजगार हमी, वैयक्तिक सिंचन, समाज कल्याण, संजय गांधी निराधार, दिव्यांग लाभार्थींच्या विविध योजना, पंचायत समितीच्या आरोग्य विभाग, पशुसंवर्धन, रोजगार हमी, समाज कल्याण विभागाकडून अनेक लाभार्थ्यांना प्रमाणपत्र व दिव्यांगांना साहित्य वाटप करण्यात आले.
यावेळी गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे, माजी उपसभापती अरुण जाधव, गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे, सुभाष चौगले, सरपंच संघटनेचे अध्यक्ष नेताजीराव पाटील, ज्येष्ठ नेते शामराव भावके, शिवाजीराव चौगले, विश्वनाथराव पाटील, अशोकराव वारके, मानसिंग पाटील, राजेंद्र वाडेकर, अरविंद पाटील, शहाजी पाटील, उपअभियंता सुरेश खैरे, गटशिक्षणाधिकारी BM Kasar, आरोग्य अधिकारी राजेश शेट्टे, पशुधन विकास अधिकारी MR Sasane, Ananda Shinde, Prabhakar Patil यांच्यासह तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, पंचायत समितीचे सर्व खाते प्रमुख, अधिकारी, कर्मचारी, लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हातकणंगले मतदारसंघावरून शिवसेना गटात वादळ उठलं आहे. राजू शेट्टी यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली. या भेटीवर जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांनी आक्षेप घेतला. त्यावरून जाधव यांची पक्षातून हकलपट्टी करण्यात आली. या हकलपट्टीनंतर मुरलीधर जाधव यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यात ते भावूक झाल्याचे पाहायला मिळाले. इतकी वर्ष पक्षासाठी झटून माझ्यावर अन्याय झाला अशी भावना त्यांनी व्यक्त केली. त्यावेळी त्यांना अश्रू अनावर झाले होते.
यावेळी बोलताना मुरलीधर जाधव म्हणाले, मी जे विधान केले त्यावर कुठंही मातोश्रींना कुणी भेटावं कुणी नाही हे मी बोललेलो नाही. मी पक्षासाठी 19 वर्षे झिजणारा जिल्हाप्रमुख आहे. 5 वर्ष शहर प्रमुख म्हणून काम केले. प्रसंगी अंगावर चाकूचे वार झेलले, पोलिसांचा मार खाल्ला आहे. मग मी पक्षासाठी का उभा राहू नये असं मला का वाटू नये? आपल्यासोबत कोण राहील याचा विचार त्यांनी करायला हवा होता. राजू शेट्टी यांना विरोध एवढ्यासाठीच की 2014ला महायुतीच्या माध्यमातून राजू शेट्टी यांना निवडून दिले. त्यानंतर विधानसभेत राजू शेट्टी भाजपासोबत गेले तेव्हा माझ्यासारख्या शिवसैनिकांना किती वेदना झाल्या असतील. बाळासाहेबांच्या कुशीत तयार झालेलो मी कार्यकर्ता आहे. मी आजही उद्धव ठाकरेंना दैवत मानतो. माझ्याबद्दल उद्धव ठाकरेंचे कान भरलेले आहेत असा आरोप त्यांनी केला.
लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले असून फेब्रुवारी महिन्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील पोलिसांच्या बदल्यांचे नियोजन अंतिम टप्प्यात आले आहे.
होमटाऊन बाहेर जाणारे सुमारे 67 पोलीस अधिकारी असून महिनाभरात त्यांच्या बदल्यांचे आदेश निघतील अशी माहिती पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिली. निवडणुकांच्या काळात स्थानिक पोलीस अधिकारी त्यांच्या मूळ जिल्ह्यात कार्यरत राहिल्यास तो निवडणुकीच्या कामांवर प्रभाव टाकू शकतो. राजकीय नेते उमेदवार त्यांचा गैरफायदा घेऊ शकतात. यामुळे स्थानिक अधिकाऱ्यांच्या जिल्हाबाहेर बदल्या केल्या जातात. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांच्या जिल्हाबाहेर बदल्या केल्या जाणार आहेत.
जिल्ह्यातील अंगणवाड्यांमध्ये गुरुवारी 65 कर्मचारी कामावर हजर झाले आहेत. या कर्मचाऱ्यांच्या काम बंद आंदोलनाला गुरुवारी एक महिना पूर्ण झाला असून अजूनही कोणताच तोडगा न निघाल्याने या कर्मचारी कामावर रुजू झाले आहेत.
मानधन नको वेतन हवे यासह अन्य मागण्यांसाठी 4 डिसेंबरपासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी काम बंद आंदोलन सुरू केले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील चारही संघटनांनी गेल्या महिन्याभरात वेळोवेळी जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले आहे. मुंबई येथे या प्रश्नी झालेल्या बैठकीत काही तोडगा निघाला नाही तर नागपूर येथे विधानसभा अधिवेशनावेळीही मोर्चा काढण्यात आला. त्यावेळी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देण्यात आले, परंतु तरीही निर्णय झाला नाही. अखेर बुधवार दिनांक 3 डिसेंबरपासून मुंबईत आझाद मैदानावर या कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू केले आहे.
सह्याद्री खोऱ्यात आरोहणासाठी अतिशय कठीण आणि आव्हानात्मक मानला जाणारा लिंगाणा किल्ला सांगलीची दिव्यांग गिर्यारोहक काजल कांबळे हिने सर केला. लिंगाणा सर करणारी ती पहिलीच दिव्यांग मुलगी ठरली आहे.
लिंगाणा हा रायगड किल्ल्याचा उपदुर्ग आहे. रायगड स्वराज्याचे राजगृह तर लिंगाणा स्वराज्याचे कारागृह असे म्हटले जाते. बोराटाच्या नाळेलगत लिंगाण्याचा डोंगर आहे. आकाशात अगदी उंच गेलेला शिवलिंगासारखा हा सुळका आहे. त्याचे वैशिष्ट्य म्हणजे इथला कठीण चढाईचा सुळका. यावर जायची वाट ही पूर्णतः घसरडी आहे. दोराच्या सहाय्याने चढता येते. काजलच्या मोहिमेची सुरुवात मोहरी गावापासून झाली. प्रथम 12 फूट चिमणीवर चढाईनंतर उजव्या बाजूला गुहा तर डाव्या बाजूला पाण्याची टाकी आहे. येथून पुढे टप्प्याटप्प्याने 3 सरळसोट 90 अंशातील कातळकडे चढावे लागतात. त्यानंतर लिंगाण्याचे शिखर गाठता येते.
पुणे येथे साखर संकुलात शरद पवार यांच्या उपस्थितीत साखर संघाचे पदाधिकारी आणि ऊस तोडणी वाहतूक कामगार संघटनेचे पदाधिकारी यांची बैठक काल झाली. 6व्या बैठकीत या चर्चेत ऊस तोडणी वाहतूक दरात 34% आणि कमिशन दरात 1% वाढ करण्याचा सर्वांच्या सहमतीने तोडगा काढण्यात आला. सर्वांनी हा तोडगा मान्य केला आहे.
बैठकीत ॲडव्हान्सबाबतच्या फसवणूक बंद करण्यासाठी एक कायदा करून ऊस वाहतूकदार तसेच मुकादमांना संरक्षण देण्याची तरतूद करण्यात येईल. कल्याणकारी महामंडळात नोंदणी करून ओळखपत्र देणे, सुविधा सुरू करणे ही गतिमान करण्यासाठी बैठका घेण्याचेही ठरवण्यात आले. या दरवाढीचा लाभ राज्यात 9 लाख ऊसतोड कामगारांना तसेच राज्याबाहेर कर्नाटक, गुजरात, तामिळनाडू इत्यादी राज्यात ऊस तोडणीसाठी जाणाऱ्या ऊसतोड कामगारांनाही लाभ मिळणार आहे. हा करार 3 हंगामासाठी झाला आहे. बैठकीत साखर संघाचे अध्यक्ष PR Patil, national फेडरेशनचे जयप्रकाश दांडेगावकर, जयंत पाटील, हर्षवर्धन पाटील, प्रकाश आवाडे, पंकजा मुंडे आदी नेते उपस्थित होते. तर ऊस तोडणी वाहतूक कामगार संघटनेचे डॉक्टर DL Karad, आमदार सुरेश धस, प्राचार्य डॉक्टर सुभाष जाधव आदी उपस्थित होते.
आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी मुंबई येथे 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण या इंग्रजी आणि मराठी भाषेतील पक्षिकाची सुरुवात करून मराठी वृत्तपत्राची मुहूर्तमेढ रोवली. पाश्चात्य विद्या आणि शिक्षण आत्मसात करून दर्पणच्या माध्यमातून बाळशास्त्री जांभेकरांनी समाजात नवी जीवनमूल्ये रुजवली.
त्यांच्या या कार्याची आठवण म्हणून 6 जानेवारी रोजी राज्यात मराठी पत्रकार दिन साजरा केला जातो. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी स्वातंत्र्यपूर्व काळात वयाच्या अवघ्या 20व्या वर्षी अत्यंत कठीण परिस्थितीत मुंबई येथे 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण या नावाने पहिले मराठी वृत्तपत्र सुरू केले. आचार्य बाळशास्त्री जांभेकरांची बुद्धिमत्ता अष्टपैलू होती. त्यांचे संस्कृत, मराठी, गुजराती, लॅटिन आणि इंग्रजी या भाषांवर प्रभुत्व होते. गणित व ज्योतिष या विषयाचे ते गाढे अभ्यासक होते. म्हणूनच दर्पणचा अंक परिपूर्ण असे. त्या काळात या अंकाचे 300 वर्गणीदार होते. जवळपास 8.5 वर्षे दर्पणचा अंक निघाला. 26 जून 1840 रोजी शेवटचा अंक निघाला आणि दर्पणचा शेवटचा अंक प्रकाशित झाला.
आमदार सतेज पाटलांचा कोणता व्यवसाय आहे मला माहिती नाही, पण त्यांचा 2 नंबरचा व्यवसाय म्हणून ते भाजपमध्ये येतात. याचा शोध कोणी लावला हे मला माहीत नाही, अशी प्रतिक्रिया महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शुक्रवारी कोल्हापुरात दिली.
राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अधिकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी सतेज पाटील यांचा 2 नंबरचा व्यवसाय असल्याने ते भाजपमध्ये जातील असा आरोप केला होता. अंबाबाईच्या दर्शनानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. विखे पाटील म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली अबकी बार 400 ही घोषणा पूर्णत्वास जाईल. एकीकडे नागरिकांचा पंतप्रधानांवर विश्वास आहे, मात्र दुसऱ्या बाजूला काहीच नाही, केवळ अधोगती आहे. 3 राज्यांमध्ये काँग्रेसचे पानिपत झाले आहे. लोकांचा काँग्रेसवर विश्वास राहिलेला नाही, म्हणून लोक आता पर्याय शोधत आहेत. त्यामुळे बहुतांशी मंडळी भाजपमध्ये यायला इच्छुक आहेत.
तर या होत्या आजच्या टॉप 9 न्यूज. उद्या भेटूया उद्याच्या बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत धन्यवाद. पाहत रहा SP9 Marathi, your time your news.